सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. सामाजिक विधायक उपक्रमात अग्रेसर असलेल्या panhala तालुक्यातील कोतोली इथल्या स्वराज्य प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी वृक्षारोपण केलं. संस्थेच्या वर्धापन दिनानिमित्त विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. panhala तालुक्यातील कोतोलीचं स्वराज्य प्रतिष्ठान दरवर्षी वर्धापन दिनानिमित्त विविध सामाजिक उपक्रम राबवतं. यावर्षी प्रतिष्ठानचा 13वा वर्धापन दिन आणि छत्रपती शाहू महाराजांच्या 150व्या जयंतीचं औचित्य साधून कोतोली इथल्या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या परिसरात कडुलिंब, बेल, चाफा, वड, जांभूळ, आंबा, लिंबू अशा विविध प्रकारची 13 झाडं लावून जगवण्याची हमी घेतली. यावेळी प्राध्यापक गणपती चौगुले, मानवाधिकार संघटनेचे राज्य उपाध्यक्ष डॉक्टर संजय पाटील, अविनाश अंगठेकर, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कैलास गीते, ग्रामपंचायत सदस्य महादेव पाटील, अजित कांबळे, प्रतिष्ठानचे अध्यक्ष शरद लवटे, उपाध्यक्ष विलास पाटील, प्रतिष्ठानचे सदस्य यांच्यासह आरोग्य केंद्राचे कर्मचारी उपस्थित होते.